मविआचं जागा वाटप झालेलं आहे, एकत्रपणे घोषणा होईल. जागा वाटपाच्या बैठकीनंतर संजय राऊतांचं विधान, तर पुढची बैठक 9 मार्चला होणार. महायुतीचा जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरला, पुढच्या 48 तासात जागा वाटपाची घोषणा होणार असल्याची साम टीव्हीला सूत्रांची माहिती. 400+ टार्गेट ठेवून राज्यात महायुती म्हणून कामाला लागा, मोदींना पुन्हा पंतप्रधान करायचंय, हे मिशन डोळ्यांसमोर ठेवा, अमित शहांच्या शिंदे फडणवीस अजित पवारांना सूचना. राष्ट्रवादीला शिंदे गटा इतक्याच जागा मिळाल्या पाहिजेत, छगन भुजबळांची मागणी. तर भुजबळांनी केलेली मागणी वैयक्तिक, सुधीर मुनगंटीवारांची प्रतिक्रिया. वडिलांसाठी संभाजीराजेंची माघार, महाराजांसाठी 1000% काम करणार, संभाजीराजेंची प्रतिक्रिया. कोल्हापुरातून काँग्रेसकडनं शाहू महाराजांना उमेदवारी जवळपास निश्चित, सूत्रांची माहिती. तुम्ही साथ दिलीत तर आम्ही दोघे तुमचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करू, बारामतीतून उमेदवारी मिळण्याबाबत सुनेत्रा पवारांचं सूचक विधान. बारामतीत सुनेत्रा पवारांना विजयी करायचंय, आमदार दत्तात्रय भरणेंच्या पत्नी सारिका भरणेंचं जनतेला आवाहन. तर भरणे प्रचार करत असल्यास आनंदच, सुप्रिया सुळेंची प्रतिक्रिया. आम्हाला भ्रष्टाचार मुक्त केल्यामुळे अमित शहांचे आभार, सुप्रिया सुळेंचा अप्रत्यक्ष अजित पवारांवर निशाणा. पाकिस्तान आणि अफगाणिस्तानमधून खासदार नवनीत राणा यांना जीवे मारण्याची धमकी, तर ओवैसींचा धमकी देणाऱ्यांशी काही संबंध आहे का, रवी राणांनी व्यक्त केला संशय. आणि नागपूरमध्ये शासकीय पोल्ट्री फार्ममध्ये बर्ड फ्लूचा उद्रेक, हजारो कोंबड्या आणि अंडी नष्ट, परिसर केला प्रतिबंधित.